जय शिवराय माझ्या शेतकरी बांधवांनो, तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्रामधील सध्या कापसाची काय स्थिती चालू आहे, कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला सध्या काय भाव मिळतोय, ही संपूर्ण माहिती आज आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळाला ही संपूर्ण माहिती बघूया. पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेले 66 क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे 6550 रुपये आणि कमाल दर भेटलेला आहे 6821 रुपये. यापुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेले 600 क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे 6500 रुपये, कमाल दर भेटलेला आहे 6500 रुपये आणि सर्वसाधारण दरही भेटलेला आहे 6500 रुपये. यापुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेले 17 क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे 6000 रुपये, कमाल दर भेटलेला आहे 6100 आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6050 रुपये. यापुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेले 600 क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे 6500 रुपये, कमाल दर भेटलेला आहे 6500 आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6500 रुपये. यापुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आलेले 17 क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे 6000 रुपये, कमाल दर भेटलेला आहे 6100 आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6050 रुपये. यापुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेले 66 क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे 6550 आणि कमाल दर भेटलेला आहे 6821 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6685 रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू कापूस बाजारभाव. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.